पॉलिटेक्निक कॉलेजच्या गेटवर बसून त्या ठिकाणी सदस्य मोहीम राबवत होती. त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते राहुल मकासरे असतील, विजय वावळ असतील, यांनी त्यांना कडाडून विरोध केला की शैक्षणिक क्षेत्रामध्ये अशा प्रकारे सदस्य नोंदणी करू नये. त्याच्यानंतर त्या ठिकाणी त्यांना पोलिसांनी राहुल मकासरेवर नॉन बेलेबल ऑफेन्स दाखल केले. विजय वावळवर त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्याचं काम पोलिसांनी सुमोटो केलेलं आहे. आणि काल आम्ही पोलीस आयुक्तांना भेटलो. पोलीस आयुक्ताला आम्ही सांगितलं, या कार्यकर्त्यांवर आपण गुन्हे दाखल केले ते आपण परत घ्यावे. जर आपण ते घेतले नाही तर दिनांक चोवीस ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजेला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला आम्ही वंदन करून आर एस एसच्या कार्यालयावर प्रचंड असा मोर्चा आम्ही त्या ठिकाणी काढणार आहोत. आर एस एस वंचित बहुजन आघाडीला घाबरते आणि म्हणून त्यांनी आमच्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल त्या ठिकाणी केलेले आहे. मी या आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सर्व फुलेशाही आंबेडकरवादी लोकांना मी निमंत्रित करतो की चोवीस तारखेला जो आर एस एसच्या विरोधात जो जन आक्रोश मोर्चा आम्ही आयोजित केलेला आहे, त्या जन आक्रोश मोर्चाला आपण सर्वांनी सहभागी व्हावं ही विनंती मी आपल्या सर्व फुले शाहू आंबेडकरवादी कार्यकर्त्यांना करतो की आपण चोवीस ऑक्टोबर रोजी या मोर्चाला मोठ्या संख्येनं हजर व्हावं. आर एस एस विरोधी जो हा मोर्चा आहे, या मोर्चामध्ये मराठवाड्यातून, या जिल्ह्यातून सर्व लोकांनी ताकदीनं या ठिकाणी यायचं आहे. कारण आज या आपल्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल केले, उद्या ते काही करू शकतात. या देशामध्ये यांनी किती नंगा नाच चालवलेला आहे आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि म्हणून आर एस एसच्या विरोधामध्ये आणि आर एस एस ला खऱ्या अर्थाने कोणी जर चॅलेंज या देशात महाराष्ट्रात करू शकत असेल तर ते फक्त बाळासाहेब आंबेडकर आहे, जे आर एस एस ला चॅलेंज करतं आणि आर एस एस फक्त वंचित बहुजन आघाडीला घाबरते. आम्ही जो चोवीस तारखेला जन आक्रोश मोर्चा आयोजित केलेला आहे, माझी सर्व बांधवाला विनंती आहे, सर्व कार्यकर्त्याला विनंती आहे की आपण मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं.
प्रकाश आंबेडकर साहेब येणार आहे का त्या दिवशी?
चालू आहे आमचा प्रयत्न, साहेबाला आम्ही विनंती करतोय, कारण की हा शॉर्ट टाइम मध्ये हा मोर्चा आयोजित केलेला आहे. चोवीस तारखेला, आज एकवीस तारीख आहे, तीनच दिवसाचा का दोनच दिवसाचा कालावधी आमच्याकडे आहे. आम्ही साहेबाला विनंती करतोय, जर साहेब येत असले तर आम्ही आपल्याला कळू.
त्यांनी
आपल्याबरोबर कोणत्या कोणत्या संघटना यामध्ये सहभागी होणार आहे? कारण की दोन जणांवर गुन्हे दाखल झालेले आहेत, तेही तुमच्याबरोबर याच्यात सहभागी, तुमच्या बॅनर खाली सहभागी होणार आहेत.
शंभर टक्के मी तुमच्या पत्रकारा बांधवांना विनंती, तुमच्या माध्यमातून विनंती केली आहे की जे जे फुले शाहू आंबेडकरवादी लोक आहेत, जे जे मनुवादाला आर एस एसला विरोध करतात, त्या सर्व लोकांना मी आमंत्रित करतो आपल्या माध्यमातून, त्यांनी सर्वांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं.
नाही, माकासरे मार्फत तक्रार तक्रार दिली का पोलिसांनी? तुम्ही तुम्ही पोलिसांना का बाबा असं असं चुकीचं चालू होतंय वगैरे?
हो, सी पी साहेबांना मी त्या दिवशी भेटून कालच सांगितलेलं आहे या संदर्भामध्ये की या असं ज्या प्रकारे चाललंय की आर एस एसला घाबरायचं का याच्यानंतर आर एस एस सोबत लढायचं नाही का? चुकीच्या मार्गाने जे करत असतील कृत्य त्याला विरोध वंचित बहुजन आघाडीने नेहमी केलेला आहे आणि कायम करत राहील.
हा भाऊ, तुम्ही आर एस एसच्या कार्यालयावर मोर्चा काढता, पोलीस परवानगी देणार नाही.
पोलिसांनी पोलिसांनी परवानगी देऊ या पोलिसांनी परवानगी देऊ नाही, हा मोर्चा चोवीस तारखेला आम्ही काढणार.
परवानगी दिली नाही तर
इथं बाबा पेट्रोल पंपवर, एम्प्लॉयमेंट ऑफिसच्या समोर. हा.
गेल्या गेल्या अनेक वर्षापासून असा प्रकार चालूच होता. गेल्या गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून हा प्रकार चालूच होता की ते मुलं घेऊन लहान घेऊन
हजारोच्या संख्येने लोक येतील. सगळ्यांना आम्ही कॉल करतो, सगळ्यांना पत्रही पाठवतोय आणि आज आव्हान तुमच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे.
आम्ही चालू होता.
शहरातल्या सर्व झोपडपट्ट्यामध्ये सगळ्या कार्यकर्त्यासोबत आम्ही जाऊन सगळ्याला अपील करणार आहोत आणि मोर्चा जास्तीत जास्त संख्येने मोठ्या या ठिकाणी काढणार आहोत.
असा आरोप आहे आर एस एस ही आतंकवादी संघटना आहे.
कलेक्टर काय वाटतं मोर्चा होता, त्याच्यावर पोलिसांचा लाठीचार्ज झाला, कसं काय?
काय कधी?
आता लाठीचार्ज नाही झाला.
नाही.
ठीक आहे,
आणि हा पोलिसांनी केला.
आतापर्यंत चार वेळेस आर एस एस वर बंदी आली. आपल्याला असं वाटतंय का ही अतिरेकी संघटना?
असं आहे की मी सांगण्या मी सांगण्यापेक्षा सर्व पत्रकारांना माहिती आहे कोणकोणत्या बॉम्बस्फोटमध्ये आर एस एसच्या संघटना होत्या म्हणून, आणि ते सिद्ध पण झालेलं आहे. त्याच्यामुळं आतापर्यंत काही सरकारने कर्नाटकमध्ये सुद्धा बंदी त्याच्यावर आर एस एसवर आणलेली आहे. महाराष्ट्रात बीजेपी सरकार आहे, केंद्रात बीजेपी सरकार आहे, नक्कीच त्याच्यावर बंदी परत एकदा आली पाहिजे ही आमची भूमिका आहे.